तुला असा स्वल्फा येईन आणि म्हणतो बोकडाला काय म्हणतो दाढी असते का हो खरं सांगा बोकडाला दाढी असते का नसते हो। आता मेऱ्या तू जेवढ्या संघाला वाढवलाय तर ते माझा दोष नाही ना म्हणजे बोकड्याला दाढी परत गो म्हणतात की म्हणतात भादव्यातल्या बकऱ्या म्हणतात भादव्यातल्या बकऱ्या मग हा वास हो। ए बोकडाय ए बोकडा ए, ए, ए दाढी वाल्या बोकडा तू जेव्हा वासकाला येव्या तेव्हा तुझा मात्र मी असा इन्काउंटर तरी कुवा तर तुला त्याचा अंदाजमान लागायचं नाही बघा परत को म्हणतात कोंबड्या म्हणतात भरपाडताय खरपाडताय खर अरे पण मेल्या अंडा आणि कवाट कोंबडीच देते <laughs> तुझा भोकाड काय तिथे येत नाही स्वनामध्ये म्हणतात आधी केली पण शेवटी म्हणतात स्तवन म्हणतात अधिमायाची बाजू मांडली आणि म्हणतात नतमस्तक मात्र म्हणतात पुरुषाच्या झालं असंच बोलले ना बोवा बोवा ओ एमपीएससी तुम्ही मला एक सांगा मी निश्चित आहे ईश्वराला त्याच्याकडे माझा आशीर्वाद मी त्याचा आशीर्वाद घेतला पण मला तुम्ही एक सांगा तुम्ही नऊ महिने नऊ दिवस काय बाबांच्या पोटात होत कायजीच्या पोटात होत तुम्हाला आईच्या पोटात तुम्ही तुम्ही बाबांच्यातनं आलो नाही तुम्ही आईच्या उदरातनं जन्म घेतलेले बोहात तुम्ही काय मी काय ईश्वरानं त्या आईनं नऊ महिने नऊ दिवस तुम्हाला मला त्या उद्रा सांभाळलं पण आणि माझी निर्मिती विधाज्यांना केली आई म्हणून शिवराज म्हणून बघा जास्त वेळ घेत नाही मित्रांनो बघा आणि माझी गवण आहे ना बोवा म्हणतात माझ्या गवणीच्या कटिंग मध्ये म्हणतात आहे ना पडता भोग मी हिच्या म्हणतात आईच्या का हंडीला बोल ना बुवा आता तू भग जर माझ्या आईच्या हंडीला पाडायला आलास तर मग मी काय दगा पसंत काय बरोबर आहे ना तू तु पडेपर्यंत तुझा सोट्या असा झोडीन असा झोडीन बोवा तुझा बॉटलेस करून आणि मग बघा गवळ कबळेची बोवांच्या कटिंग कशी देतो बघा म्हणून म्हणायचं आहे ना आणि बोवांची चाक्याचा माझा झालाय झाला आहे <tomachai> कुमारीव कदम गाव तुकडा कदमवाडी नंबर एकशे एक रुपयाचा परदेशी करणे शाहिरी माना समुजरा करतो तसे राजेश टिकंबुंचे कट्टर कदम राकेश गुरव आकाश दळवी गणेश गुराव मनोहर गुराव गाव मोर्डे तालुका संघर्ष दादांच्या माझ्या मधून दोनशे एक मुजरा करतो हा तसेच मित्रांनो आमच्या शुंकाय देवी नृत्य कला पथकाने पुन्हा एकदा दिनांक अठरा ऑगस्ट रोजी विरार या ठिकाणी शाहीर राजेश निकम मी स्वतः आणि शाहीर देवेंद्र शिमन असा हा कार्यक्रम पुन्हा मित्रांनो दुसऱ्यांदा या मंडळाने नियोजन केलेलं आहे तर निश्चित माझ्या रसिक राजानं अठरा तारखेला त्या कार्यक्रमाचा आनंद घ्यायचा आहे आणि म्हणून बघा आहे ना बोवा गवर्ण तू म्हणून गेले आहे ना म्हणता जाशील म्हणता जाशील थकून तुझ्या तोंडावर जाईल थुकून असंच बोलले ना गवर्ण वा येण्या तोंडावर थुकलास ना तर तो, तो तरी पुसता येईल पण तुमच्या काळजाला जो राजेश बुवा झोंबलाय ना बुवा म्हणून सांगतोय बुवा म्हणून सांगतोय आणि म्हणून मी यांना एवढ्यासाठीच बोललो आयोजक यांना एवढ्यासाठीच बोललो जर राजेश बुवा तुम्हाला एवढा झोंबतो एवढा तुमच्या नाकात बसतो आता मला सांगा जेव्हा माणूस म्हणतो की तुझा मी धव्हा घालीन तुझा बारावा घाली आपण काय म्हणतो अरे हा मेला मी ना तर रे बाराव मेला नाकात बसला बरोबर आहे ना तसा राजेश बुवा यांच्या नाकात बसलेला आहे तेव्हा ते म्हंटल तुझा धावा घाली तुझा बारावा घाली मग तुमचा मी आज शाता घालतो मुवा जेवायला या म्हणून दादा कानाची थोडी सास तू तुम्हाला ही थोडी मग करतोय आणि हसां बोल नडी बघा अव करतोय आणि हसा गोल नडी कुतून न म्हणतात हे मला आज का चोची नाही अरे मेल्या तू काय मुलात पोपटाईज म्हणून तुला काल्या बोलू आता तुम्ही मला म्हणता तुम्ही मला म्हणताव हा फॉरेनर आहे हा फॉरेनर आहे पण मी असं म्हणू का तुमच्या घरावर वेस्ट इंडीज वर असा विमान गेला म्हणून म्हणून तुम्ही काला आलो

की हा म्हणतात किंचालेश्वर आहे किंचालेश्वर हे मला म्हणतात हा हो परत माझी फरमाईश जी मला लोक देतात मी जे गाणं गातो चोरू चोरू पाहतो तो यांना झोपतो पण या बुवाना माझा एक चॅलेंज आहे बुवा जे गाणं तुम्हाला झोपतंय ना माझं जे गाणं माझं तुम्हाला झोपतंय मी तुम्हाला आज एक हजार एक रुपये बक्षीस लावतो ते गाणं तुम्ही तुमच्या संगीतकारांच्या सोबत येऊन ताला सुरात गाऊन दाखवा आणि माझ्याकडनं एक हजार रुपये बक्षीस घेऊन जा तुमचे संगीतकार आहेत ना त्यांना शाहिरी म्हणा समजला करतो सगळी माझी मित्र मंडळी आहेत ते पण तुम्हाला कंटाळले मेल्या काय लागतात ना की ते पटना सोडतात त्याला घेऊ तरी कुठं एवढा बेसूर तू तुला तालास त्यांनी सुराची नाही आणि तू चला सुड्या मारा ए दाढीवाले आणि म्हणून बघा बक्षीस आलंय अरव उके झोंदे दादांच्या माध्यमातून दोनशे रुपयाचा पारितोषिक आलाय माडा समजला करतो आणि म्हणून बघा हा आलेलं करून तोंड हा काळ बघा मी पहिला ठोका बोला आर पार कसा देतो बघा आहो आलेला करून तोंड हा काळ मग पाहून ना मला हा झाला बुवा माझी कधी पण मी तुम्हाला धूप झाल तुम्ही जीएसटी वसूल करा आणखी तुम्हाला काही करायचं होतं करा बुवा मी तुमच्या हाताला लागले आपला माणूस नाही म्हणून बघा आहो आलेला करून तोंड हा काढ मग पाहून मला हा झाला याल मी याला रानात हरवली अस मारुतीराया जेव्हा सीतामाईला अशोकमध्ये आणायला गेला तेव्हा मारुतीराया सीतामाईला सांगते सीतेमाई अगं ह्याची पुरी लंका जाऊन हे जाऊन तू माझ्या सख्या रामाला माझ्या दासाला सांग जो माझा शिवलक आहे बघा मग आलेला करुण तोंड हा काळ पाहून मला हा झाला या लाल याला रानात हरवली अहो याला रानात हरवली मानो सांगून सख्या राम सख्या राम आला दाढी वाले सिंधी रवले आलो सख्या कारण मी हा मी आयोजकांच्या शब्दाला मांड ठेवून या ठिकाणी बारीक संपवतोय आणि म्हणून मित्रांनो असा आहे मी अजून एक तुम्हाला सांगतो मित्रांनो तुमच्या माहितीसाठी सांगून देतो हे मोवानी ह्यांनी किती काही सांगू द्या यांनी त्यांनाही काय बरं ते म्हणतात बघा नवरा बायको ते त्यांच्या ते घरातल्या बायकोच आणि त्यांचा काय होतो दोन लोकांना सांगतात रामायण सगळा एवढा शाना बोवा आणि म्हणून बघा मित्रांनो दुसरा विषय असा गोवा म्हणतात गोवा बोलून गेले की म्हणतात तुम्ही माझ्याशी बारी केली नाही तर काय असा होत नाही तसा होत नाही बोवा पाच वर्ष तुमच्या लांजात काही शाहिरांनी माझ्याशी बारी केली नाही म्हणून काय राजेश बुवा घरात बसला नाही बोवा आणि इतन तुला जर तुम्हाला माझ्याशी वारी करायची नसेल तर तो तुमचा निर्णय आहे मी मात्र ना बायको ही बायको बोवा कधी पण तयार आहे तुम्ही कधी पण या म्हणून तुमच्या सारख्याला बोवा तुमच्या सारख्याला मी धूप घालत आणि नाही म्हणून बघा मित्रांनो विषय कसा आहे बघा शेवटचा विषय तोय बारी थांबवतोय म्हणून म्हणायचंय आणि राहू नको रे अभिमानात मनी घुन आलो मी या नात अरे ठेवू नचित मी झालो यसिच बघा अरे ठेवू न चित मी झालो यसि आलो घालून मी साकार मग किती तू माकड बघा किती तू आणली राजा साठी ह्यांना एवढा आटापेटा करायला लागतो अरे किती आणलीस तुम्हाकड माझा करीत दिलं काय वाकड किती तू तुम्हाकड माझा करतील काय